तुमची मुलगी मला द्या असे म्हणत वरपगाव येथे शिक्षकाच्या चारचाकी गाडीवर ट्रॅक्टर चढवला व त्या शिक्षकाला जबरी मारहाण केली गंभीर शिक्षकावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत ही घटना आज मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी साधारणतः दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे तुमची मुलगी मला द्या अशी मागणी करत एका गावगुंडाने चक्क एका शिक्षकाला शाळेसमोर जबर मारहाण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे केज तालुक्यातील वरपगाव येथील एका विद्यालयासमोर देवसाढावळ्यात धक्कादायक प्रकार घडला आहे शिक्षक बाजीराव डोयफुडे हे शाळेजवळ असताना एका गावगुंडाने त्यांना अडवून तुमची मुलगी मला द्या अशी धमकीवाजा मागणी केली यानंतर त्याने डोयफोडे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे हा प्रकार अत्यंत गंभीर असून शिक्षकांमध्ये आणि पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे आरोपी इथेच थांबला नाही तर कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार हल्ला व बंदुकीचा धाक दाखवून करण्यात आला शिक्षक डोयफोडे यांना काठीने आणि कोऱ्हाडीने जबर मारहाण करण्यात आली त्यानंतर हल्लेखोराने त्यांच्या गाडीवर ट्रॅक्टर चढवला आणि गाडीचेही मोठे नुकसान केले हा संपूर्ण जीवघेना हल्ल्याला अपघाताचे स्वरूप देण्याचा प्रयत्न करण्यात आला असाही गंभीर आरोप नातेवाईक करत आहेत गंभीर जखमी झालेले शिक्षक बाजीराव डोईफुडे सध्या पेढेतील एका खाजगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत त्यांचे जावय आहेत त्यांची मुलगी केजला हे सगळे परिवार राहत होता त्यावेळेस हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडला होता एकतर्फी त्याने नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी काही जाग्यावर तिचे नसले ते फोटो काढून घेतले आणि त्या पुला नेहमी ब्लॅकमेल करीत राहिला त्याच्यानंतर ती मुलगी मलाच द्या असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावा संघ भांडत होता शेवटी यांनी जाण्या येण्यासाठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात आडविल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरफगावला जाण्याची वेळ आली ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते मग ह्याने आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ते ठिकाणी त्यांच्यावर वार केले ह्या अशी घटना घडलेली आहे कुऱ्हाडीचे वार कोयत्याचे पुन्हा ते पहारीने दर्जा तोडला असा प्रकार हा घडलेला आहे म्हणून आम्ही आता त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला नेलं होतं त्याच्यानंतर आम्हाला तर नंतर कळालं घंट्यानंतर मग सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचं थोडं ट्रीटमेंट करून आता लोटसच्या हॉस्पिटलला इथं त्यांना आणलेलं आहे त्यांच्यावर आता हे ट्रीटमेंट चालू आहे इथं ह्याच्या आधी एस पीला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तिथल्या पोलीस स्टेशनला डी वाय एस पीला जाऊन दहा वेळा भेटलो की आम्हाला संरक्षण द्या हे करा ते करा तरीही कुणी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत त्याच्यामुळे आताही आम्ही एक दीड घंट्यात स्वतः एस पीला जाऊन भेटणार आहेत तिथं ही सविस्तर माहिती सांगणार आहेत याच्यावर बी नाही कारवाई झाली तर तिचे आम्ही स्वतः तिथं राकेल पेट्रोल घेऊन जाऊन अंगोवर जाळून घेणार आहेत एवढ्याले गुंड बीडमध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही मग हे तर नेमका कुणाचा हात असतो काय असतं हे सुद्धा आम्हाला कळत नाही तर आम्ही एक घंटेने आता पुन्हा एस पी ऑफिसला जाणार आहेत सविस्तर साहेबाशी चर्चा करून त्याच्यावर कारवाई एक त्या घंट्यात झाली पाहिजे तो अटक झाला पाहिजे असं आमचं वैयक्तिक मत आहे महादेव रंगनाथ घुमरे